DNA news Nashik, शोध सत्याचा.
विरोधी पक्षावर टीका करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या विधानाचा काँग्रेस कमिटी आणि एनएसयुआय तर्फे निषेध करण्यात आला. नाशिकच्या शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हे निषेध आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान काँग्रेस पक्ष कदापि सहन करणार नाही. आगामी काळात महापुरुषांचा अपमान केला तर रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल, असा सूचना वजा इशारा देखील यावेळी काँग्रेस आणि एनएसयुआयच्या वतीनं देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान म्हणजे संविधानाचा अपमान आहे. यामुळे काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता गप्प बसणार नाही. जिल्ह्यामध्ये प्रत्येक ब्लॉक, तालुका स्तरावर गृहमंत्र्यांचा निषेध नोंदवला जाईल, असं देखील यावेळी सांगण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारताचं संविधान जिंदाबाद अशा विविध घोषणांनी यावेळी परिसर निनादून निघाला होता. यावेळी काँग्रेस आणि एनएसयुआयचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.